Everyone, meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण घरगुती कोणकोणते व्यवसाय आपण करू शकतो ह्याच्याबद्दल आपण थोडंफार बोलूया. तर आपण गावी अस असू तर तुम्हाला सांगायचं, आपण सगळ्यात बेस्ट उपाय जनावरं वगैरे करू शकतो. तर त्यातूनही निम्म्याला निम्मं प्रॉफिट राहतं. विथ तुम्हाला सांगते, शेती वाडी असेल तर म्हणजे हे शेण वगैरे सगळंच राहतं शेतीसाठी. त्यामुळं आपल्याला जनावराचा व्यवसाय खूप छान पद्धतीचा आहे. नंतर नंतर गांडूळ खत, तसं तुम्हाला सांगते, घ ज्यांना शेतीतलं काहीच नाही जमत त्या तुम्हाला सांगायचं लेडीज स्टेशनरी घालू शकतात. तर स्टेशनरी घातली तर तुम्हाला सांगायचं स्टेशनरीचा मालसुद्धा एकदम होलसेलरकडून आणला तर त्यातूनही भरपूर सारा प्रॉफिट आहे. तुम्हाला सांगायचं सहज सहज आपण हातातले हातरुमाल वगैरे आता आपण पंधरा वीस रुपयाला घेतो, तर ते होलसेलमध्ये सहा सात रुपयाला भेटतात डझनावर. असं तुम्हाला सांगते भरपूर म्हणजे असं स्वस्त भेटतं. आता काजळ पेन्सिला वगैरे आपण तीस तीस चाळीस चाळीस रुपयाला असं घेतो, तर त्यासुद्धा तुम्हाला सांगायचं सहा सात रुपयाला भेटतात. किंवा तुम्हाला सांगायचं असं काहीही घ्या, स्टेश स्टेशनरीचा व्यवसाय तसा फायदेशीर आहे. आणि दररोज आपल्याला टिकली, चाप सगळं ऑल लागतंच ना, त्यामुळं महिलांच्यासाठी जे उपयुक्त आहे ना ते आपण तुम्हाला सांगायचं घरगुती व्यवसाय करू शकतो. नंतर त्याच्यानंतर आपण कपड्याचा व्यवसायसुद्धा करू शकतो. कसं असते, कपड्यावर पण आपल्याला किलोवर कपडे भेटतात आणि ते तुम्हाला सांगायचं आपण एक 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 पीस विकू शकतो. त्यामुळे त्यातूनही भरपूर सारा प्रॉफिट होऊ शकतो आपल्याला. आणि कसं आहे बघा, म्हणजे ब्रा वगैरे असं काय म्हणजे महिलांचं ज्या अशा वस्तू असतात त्या तुम्हाला सांगायचं काय काय महिला लाजून माणसांना मागू शकत नाहीत. जग गेलं आहे पुढं सोडा, पण काय काय जण अजूनही खेडेगावातील महिलांना आहेत मागत. मग त्या तुम्हाला सांगायचं लेडीजकडूनच त्या घेतात. आणि कोणत्याही गोष्टीची ब्रँड ठेवायची, ब्रँडेड वस्तू तुम्हाला सांगायचं एकदा गिऱ्हाईक गेलं तर ती वस्तू व्यवस्थित एकदा जरी तुम्हाला सांगते गिऱ्हाईक जर भेटलं तुम्हाला तर ब्रँड ब्रँडेड वस्तू ठेवल्या तर ते गिऱ्हाईक रिटर्न आणि आपल्याला मिळतं. त्यामुळं कपड्याचा व्यवसायसुद्धा आपण करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं पार्लर आहे, महिलांना करण्यासारखं भरपूर आहे. घरात तुम्हाला सांगायचं मेसचासुद्धा व्यवसाय केला तर मेसचा व्यवसायातसुद्धा आता समजा दोन जर टिफिन घेतले तर त्याचे सहा हजार रुपये होतात. तर दोन अडीच हजार रुपयेचा बाजार जर भरला तर तुम्हाला सांगते वरचे पैसे आपल्याला वरचं आपल्याला पेमेंटच राहतं. अशा प्रकारचे मला मला माहीत असलेले, ज्यात प्रॉफिट असलेले असे व्यवसाय तुम्हीही करू शकता. करण्यासारखं खूप आहे, करा. आपण तुम्हाला सांगते, म्हणजे काय म्हणतात की बो जे.